मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
सोलापुरातील पहिले मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर shirish walsankar, वय वर्ष सत्तर, राहणार मोदी, यांनी शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास आपल्या निवासस्थानी स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. shirish walsankar यांच्या मृत्यूनंतर शहरात खळबळ उडाली. शिरीष वळसंकरांनी आत्महत्या का केली याबाबत आता पोलीस तपास सुरू आहे. shirish walsankar हे रात्री आठ वाजता घरात कुटुंबियांसोबत जेवण करत होते. रात्री साडेआठ वाजता ते अचानक उठले व बाथरूम मध्ये गेले. त्यांनी स्वतःच्या बंदुकीने डोक्यात गोळी घातली व ते जमिनीवर पडले. shirish walsankar यांचे चिरंजीव अश्विन हेही डॉक्टर असून त्यांनी प्राथमिक उपचार केले, पण साडेनऊच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर shirish walsankar हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरो फिजिशियन होते. त्यांनी केवळ सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्रासह जगभरात आपली वैद्यकीय सेवा दिली. दुर्दैव म्हणजे ज्या रुग्णालयात वळसंगकर यांनी हजारो रुग्णांवर उपचार केले त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. shirish walsankar यांनी आत्महत्या केल्याची माहिती समजताच शहरातील मान्यवर तसेच त्यांचे रुग्ण आणि अनेक सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली. हॉस्पिटलमधील महिला व पुरुष कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते.